मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सन्मान न्यूजच्या बातमीमुळे सातपूरच्या कंटेनरचा प्रश्न चर्चेच्या केंद्रस्थानी. सातपूर त्र्यंबकेश्वर रोड तसेच सातपूर अंबड लिंक रोड या परिसरामध्ये रस्त्याच्या कडेला कंटेनर उभे राहतात, त्यामुळे वाहतुकीची कोंडी होते व अपघाताची शक्यता आहे. याबाबत काल सन्मान न्यूज फोर्टीनने बातमी प्रसिद्ध केली. त्या अगोदर सामाजिक कार्यकर्ते श्री निवृत्ती इंगोले यांनीही या कंटेनरबाबत मागणी केली होती. या बातमीनंतर गेल्या दोन दिवसांपासून सातपूर परिसरातील सोशल मीडियावर या कंटेनरच्या प्रश्नी सातपूरकरांची, युवकांची जोरदार चर्चा सुरू आहे. तर राजकीय पक्षही या बातमीमुळे जागृत झाले असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे आज नाशिक महानगरपालिका विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सातपूर एम I D सीमधील Papaya nursery road, Ambad link road, Ashoknagar road, Satpur M I D C या भागामध्ये मोठे कंटेनर उभे राहतात. त्यामुळे वाहन चालकांना जीव मुठीत धरून चालावं लागते. मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जाम होते, अपघात होतात. या समस्येमुळे सातपूरकर वैतागले आहेत. अशा आशयाचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सातपूर विभागीय अध्यक्ष प्रवीण नागरे, नाशिक पश्चिम विधानसभा अध्यक्ष धनंजय रहाणे, सातपूर युवक अध्यक्ष अभिमन्यू गुडघे, शहर पदाधिकारी दत्ताजी वामन, प्रभाग अध्यक्ष श्री सचिन उशीर, युवक प्रभाग अध्यक्ष राहुल पाटील, विभाग उपाध्यक्ष दत्ताजी जाधव, पदाधिकारी हर्षल गांगुर्डे, सुनील गायकवाड यांनी विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांना दिले आहे. सन्मानच्या बातमीमुळे सातपूरकरांमध्ये या कंटेनरच्या प्रश्नी प्रचंड जागृती झाली आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.